सो मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका महेश, मी ॲग्री यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग काढायचे आहेत सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि गणतंत्र दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपल्याला जायचं आहे आपल्या बेलापूर, आपल्या इथे राहतो मी तिथे रहिवाशी, तर तिथे आपला झेंडावंदन करायचं आहे. नंतर मी जाणार आहे चेंबूरला, तिथले पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, असंच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. चला, वंदे मातरम. मित्रांनो, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो.
कोणी जागेवर हलू नका, तसेच राहा. आणि हा फोटो येईल काय, हा फोटो पण मारायचा आणि ही व्हिडिओ चालू होईल, असंच राहतो. काढला ना फोटो.
मी काय बोलतो, कोणाला डान्स करायचं आहे?
आपला झेंडावंदन झालेला आहे. आता मी चाललो आता चेंबूरला, तो उशीर झाला आहे मला. चला चला, तर उशीर झाला आहे मला. तर आता पुढचे ब्लॉग आपल्याला तिकडे गेल्यानंतर बनवू आपण. चला, मला उशीर झाला आहे आता. ॲक्च्युली उशीर झाला, मी पळत पळत गाडी पकडली आहे. आणि एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, कारण जेव्हा ट्रेनमध्ये बसताना, जेव्हा ट्रेनमध्ये तुम्ही जाताय तर मुश्किलने तुम्ही आहे ना वाकून बघू नका, कारण का वाकल्यावर तुम्हाला खांबा जवळ असतो, उलटा साईड बघता फटका लागला, ट्रेन थांबते, सगळ्यांचं नुकसान होते, इथे सगळे लोक जाणारे असतात, त्याच्यामुळं हे गडबड होते. कारण चुकीचा आणि कारवाई झालीच पाहिजे यांच्यावरती, जर का असेल तर कारवाई पूर्ण झाली पाहिजे. ओके चला. झेंडा लावलेला आहे, तिरंगा झेंडा, हा महत्त्व तिरंगा झेंड्याचा आहे. आणि प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी आणि आपले एरियातलेच आहेत आणि धंदा लावलेला आहे, चांगला आहे. बघा आज मान आहे तो मान आज तुम्ही तर हे करा तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता आता आपण चाललो आहे, कारण का प्रजासत्ताक दिनानिमित्त, कारण रॅली कधी कधी शाळेच्या निघतात रॅली आणि शाळेच्या पोरांना एवढी आवड असते देशासाठी आणि रॅली निघत असते. तर आपण बघूया जेवढं कुठं भेटत असेल आम्हाला शूट करायला तेवढं मी तुम्हाला दाखवतो. तर आपण शाळेची तर आलो आहे, कारण ह्या शाळेची तर बघू शकता इथे शाळा आहे, तिथं जर भेटलं तर भेटलं. तर आपण बघूया कुठे कुठे काय आहे. आणि मित्रांनो हा आहे दादासाहेब एल एस रोकडे मैदान, कारण का मी आम्ही ह्या शाळेची तर पहिलं ह्या शाळेमध्ये होतो मी आणि इकडे खेळायला येत होतो आम्ही. आणि ही शाळा मुशीबाडी, मी सातवीपर्यंत होतो शाळेत, आपली आठवण आहे शाळेची. आणि नवीन बदल झालेला आहे, तर मी काय जास्त प्रायव्हेटमध्ये नाही, मुशीबाडीमध्ये शिकवलेलं आहे. हां, तर तुम्हाला मी दाखवतो माझी शाळा. तर मित्रांनो बघू शकता ही माझी शाळा आहे, या शाळेमध्ये मी शिकलेलो होतो, बघू शकता इकडे. आणि आता काय टीचर कोण ओळखीचे नाहीत आणि जनगणना झालेलंच आहे. तर बघू शकता, तर ही आपली शाळा आहे मुशीबाडीची आणि इकडे जे आहे ती आदर्श विद्यालय इंग्लिश शाळा. आणि मित्रांनो अजून एक हा मैदान आहे. मित्रांनो आपल्या एरियातला झेंडावंदन झालेला आहे, थोडा लेट झाले चालेल आपल्याला, तरी पण आपल्याला माणसं जे भेटलेली आहेत तर आपण जेवढं तेवढं शूट करू. आमचे कार्यकर्ता पण आहेत. तर दोन मिनटं जरा मला फाईट घेऊ द्या. मित्रांनो बघू शकता हा जो भाग आहे तो झेंडावंदन आणि जनगणतंत्र दिवसाचा आपला कार्यक्रम राबवलेला आहे. तर मित्रांनो दोन मिनटं मी एक चिल्ली फिलिंगचा आणि बघू शकता इकडे गँग आहे.
असं नवीन कुणाचं नवीन दिसेल?
नवीन अजून कुणाचं काहीच नाही,
म्हाडा नाही, म्हाडा तो डायरेक्ट बिल्डिंग वाला नाही का?
तो फसलाय.
हा का?
मंदिर आहे ते आणि सार्वजनिक मंदिर आहे. आता मंदिरचं पहिलं शूट घेऊया आणि नंतर आपलं झेंडावंदनचं आहे. तर आपण झेंडावंदन घेऊया इकडे आणि बघूया आपलं अजून काय चालू झालेलं नाही आहे.
भारत माता की वंदे.
तर मित्रांनो थोड्याच वेळात आहे ना जनगण आपलं झेंडावंदन होणार आहे. तर सगळे जमलेले आहेत आपले आणि लाल पोरं पण जमलेले आहेत. तर इथे सगळे जनते आहेत आपली सगळे. तर आपण थोडक्यात घेऊया काय ते.
तर वार्ड क्रमांक एकशे एकावन्नचे शाखा प्रमुख राजू थोरात आणि त्यांच्या मिसेस सोनिया ताई थोरात या मा नगरसेवकला उभे राहिल्या होत्या. काही कारणामुळे ठीक आहे, आगं मा मागं पुढे होतोच. तर मित्रांनो, बघू शकता आपले शाखा प्रमुख आहेत. आपल्या आता झेंडावंदनच्या यायला अगरबत्ती लावून पुजून घेत आहेत आणि जय वंदे वंदे
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय जय मातरम मातरम.
किया था कि समता, न्याय, बंधुता, ये संविधान में लोकशाही तंत्र से लागू है और अपने को अधिकार ये संविधान के माध्यम से आज मिला है. जो संविधान ही हमारे लिए एक महत्वपूर्ण घटक है. इसलिए इसलिए आज प्रजासत्ताक दिन हम मनाते हैं और इस संविधान का और प्रजासत्ताक दिन का हम मान सम्मान करना चाहिए और हमारा योगदान है देश के लिए हमें करना चाहिए. हमारे जो बच्चे भविष्य बच्चे हैं उनका उज्जवल भविष्य के लिए हमें देश के लिए हर निवासी को एक फिर एक बार प्रजासत्ताक दिन की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
सगळ्यांना फिरवा आणि खालचा फोटो फिरवा सगळ्यांना.
इधर देखो सब लोग.
भारत माता की वंदे वंदे. तुझी खुर्ची काय खुर्ची खुर्ची दिली. छोटा बकुला नया नाही ना, छोटा बकुला नया नाही ना.
मित्रांनो बघू शकता आपले साईराम आणि लेट आलेले आहेत आणि झेंडावंदन करायला चालले छोटू अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आणि साईराम बस. बाकी बघू शकता आणि छोटे छोटे पो लहान पोर आहेत आणि आज जनगणना दिवस आहे. तर मित्रांनो बघू शकता देशाच्यासाठी पोरं झेंडावंदन करण्यासाठी उत्सुक आलेले आहेत आणि त्यांना एवढं परफेक्ट. तर मित्रांनो बघू शकता यांचा पण गेटअप चांगला आहे, तिरंगा झेंड्यात लपेटलेले आहेत आणि बघा हे आहे आपल्या रूमवरती जायचं आहे. बिल्डिंग आपली ही तयार झालेली आहे बिल्डिंग, तर आपल्याला बिल्डिंगच्या आतमध्ये जायचं आहे. तुम्हाला माझा रूम दाखवतो आणि आपली सोसायटी ती यशोनगरचं बिल्डिंग तुम्हाला दाखवतो. तर आपण जाऊया आपण आता बिल्डिंगमध्ये. तर चला. तर मित्रांनो बघू शकता आमच्या एरियातले सगळे लोक आहेत. तर आपण आता बिल्डिंगमध्ये एंट्री करणार आहे, बिल्डिंगमध्ये एंट्री करणार आहे, बिल्डिंगमध्ये एंट्री करणार आहे. क्योंकि भेटला काय? हे आलो बाळा. होय, आमचे मित्र खास भेटलेले आहेत. चला तर मित्रांनो बघू शकता ही आपली बिल्डिंग. तर आता बिल्डिंगमध्ये आपण जायची एंट्री केलेलीच आहे बिल्डिंगमध्ये. बिल्डिंग बघू शकता माझा दहावा फ्लोअर आहे. तर बघा केवढी छान बनवली आहे बिल्डिंग. आणि आपण आता जाऊया आपल्या इंटरेस्टला. आणि ही बघा ही आपली एवढा कॉम्प्लेक्स आहे, पंधरा माळ्याची बिल्डिंग आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं आहे मी आता आणि आपला आता रूम पण दाखवायचा तुम्हाला, मी रूममध्ये दाखवतो. आणि बघू शकता हे आमच्या भाऊची. मित्रांनो इथे झाडं लावलेली आहेत, झाडं लावलेले बघू शकता, इथे पण झाडं लावलेली आहेत. आणि आपल्याला पण काही आलो नाही ते तर मी पण एक दोन तीन झाडं लावणार आहे. तर आपल्याला पण झाडं लावायची तिथे पण. हा जरा परिसर जरा थोडासा जरा घाण आहे, आम्ही जेव्हा राहायला तर जाऊया आपल्या रूमवरती. आपल्या पण रूमला काम करायचे भरपूर. तर मित्रांनो बघू शकता हा आपला एवढा मोठा पॅसेज आहे. तर आपण रूममध्ये येणार आहे आणि तिथून पण तेवढा पॅसेज आहे तो बघू शकता इकडे. आणि आता रूमवरती आपण जाऊ आणि साफसफाई झालेलीच आहे. तर आपला जो रूम आहे हा दहाशे अकरा. तर तर मित्रांनो बघू शकता एंट्री केलेली आहे आपण. मित्रांनो बघू शकता मी अगोदर पेस्ट कंट्रोल पण करून घेतलेला आहे. तर हा आपला रूम आहे, पहिला रूम दाखवतो. आणि रूम एवढा छान आहे आणि गॅलरी बघा आहे आणि हवेशीर आहे. तुम्हाला हे नजारा बघा शकता तुम्ही, एवढा भारी नजारा आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि इकडे झोपडपट्टी आहे, त्याचं काय आम्हाला टेन्शन नाही आहे, आम्ही पण त्या झोपडपट्टीमध्ये राहिलेलो आहे. आणि तर बघा इकडे हा आहे किचन आणि हा आपला आंघोळीचा बाथरूम आहे आणि इकडे आहे संडास बाथरूम टॉयलेट.
खोलीची मालकी.
आणि इकडे बघू शकता हा छोटासा रूम आहे.
व्हिडिओ काढताना
तर मित्रांनो बघा बसले कोण इथे.
खोलीची मालकीन बसले मी, जास्त आवाज करायचा नाही.
हां पाचव्या फ्लोअरला आणि आता तसंच झाला मी बेलापूरला. तर आता झाले कार्यक्रम, आता पूजे लास्ट कशी आहे. आज सव्वीस जानेवारी ठरली आहे, कारण आता लोकांना रूम भेटले एरियामध्ये, तर आम्ही चाललो पूजेला. चला वाटते पूजा आता आपण झालेली पूजा, तर पूजा आपण थोडक्यात करूया आपण. आणि सगळे आता पूजेसाठी गु गुंतलेले आहेत. मित्रांनो बघू शकता हा एक रूम आहे, तसं सेम आमचा रूम आहे तसे इथे पण रूम आहेत, इकडे रूम आहेत, छोटासा हा सेम रूम आहे. आणि इकडे किचन आहे आणि हे दोन आपले आहेत माणसं, आणि तीन तिसरी पण आहे इथे, हे बघा तिसरी पण आहे.
एक दोन तीन. ही वाढलीच आहे.
आणि मित्रांनो बघू शकता सेम आहे तसंच आहे, काय फरक नाही आहे, फक्त इकडे तिकडे तिकडे इकडे करून हे बघा हे जेवायला बसले, जेवायला बसले. तर मित्रांनो आत्ता आपण जरा पाय पडूया आपण, नंतर मग बघू शकता सद्गुरू वामन पैचे आम्ही पण काही आहेत, कारण आम्ही त्यांच्या मैताला पण गेलो होतो आम्ही बो बोरिवलीला. तर चांगले आहेत वामन पैचे आणि त्यांचे जे बोल जे आहेत ना एकदम चांगले आहेत सद्गुरू. चला एवढं पूजा मांडलेली आहे आणि मस्त साध्या पद्धतीने मध्ये पूजा आपली आहे, छोटीशी पूजा मांडली गेलेली आहे आणि एवढी छान आहे. तर बघू शकता इकडे. तर आम्हाला कसं घर घेतल्यानंतर आम्हाला पूजा करणं जरुरीच आहे. कळस आहे, नारळ ठेवला आहे, सत्यनारायणची मूर्ती हे ठेवली आहे, फ्रेम ठेवली आहे आणि मस्त एकदम आहे. तर चला तुम्हाला दाखवलं मी.
पाया पडलो आम्ही आता. तर आपल्याला ब्लॉग एंड करायचे आहेत. आता सगळ्यांना घेतलेलेच आहे, पाहुणे बिवणे सगळे आलेले आहेत. सगळे गोंधळ आहे, गोंधळ आहे, गोंधळ आहे, कारण पूजा बोलली की गोंधळ येतोच. जेवायला बसलोय, बघू शकता इथे गुलाबजामुन आहे, पनीरची भाजी आहे, पुरी, पापड आणि डाळ भात. तर मित्रांनो आपण जेवण जेवूया आणि इकडे जेवायला बसलेले आहेत. तर मित्रांनो आपण
मला पाठवून काय ते डोक्याला लावलंय?
जेवूया, जेवून घेऊया. मी पण जेवायला बसलोय, मी पण जेवायला बसलोय.
चालू दे परत व्हिडिओ काढते.
तिला तर काय नाही, आता तिच्यावरती आहे ना. आपला कार्यक्रम झालेला आहे सव्वीस जानेवारीचा. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. वंदे मातरम, माता की जय.